पानोपानीमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज गुरुपौर्णिमा, गुरूंचं स्तवन करण्याचा दिवस असं म्हटलं जातं, पण आज मी एक वेगळी कविता आपल्यासमोर घेऊन येते. गेल्या काही शतकांमध्ये ज्यांच्या संशोधनांमुळे आपलं आयुष्य समृद्ध झालं अशा सगळ्या शास्त्रज्ञांप्रती, विज्ञान वृत्तीच्या लेखकांप्रती आदर व्यक्त करणारी ही कविता आहे. मी आपणासमोर ती सादर करते. कविवर्य विंदा करंदीकर, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विंदा करंदीकर यांनी लिहिलेली ही कविता आहे. करीतो आदरे सद्गुरु स्तवन, करीतो आदरे सद्गुरु स्तवन, ज्यांनी सत्य ज्ञान वाढविले. धन्य पायथागोरस, धन्य तो न्यूटन, धन्य आईन्स्टाईन ब्रह्मवेत्ता, धन्य पाश्चर, धन्य माझी क्युरी, धन्य थोर धन्वंतरी मृत्युंजय, धन्य फ्रॉइड, धन्य तो डार्विन, ज्यांनी आत्मज्ञान दिले आम्हा. धन्य धन्य मार्क्स, धन्य धन्य मार्क्स, दलितांचा त्राता, इतिहासाचा गुंता सोडविजो. धन्य शेक्सपियर, धन्य कालिदास, धन्य होमर, धन्य व्यास भावद्रष्टे. फॅरडे, मार्कोनी, वॅट, राईट धन्य, धन्य धन्य सारे, धन्य धन्य मीही, सामान्यांना काही अर्थ आहे. सद्गुरूंच्या पाशी हे एक मागणे, सद्गुरूंच्या पाशी हे एक मागणे, भक्तिभाव नेणे ऐसे होवो. सद्गुरूंनी द्यावे एक दान, सद्गुरूंनी द्यावे दासा एक दान, दासाचे दासपण नष्ट होवो. सद्गुरू वाचोनी सापडेल सोय, सद्गुरू वाचोनी सापडेल सोय, तेव्हा जन्म होय धन्य धन्य.